नमस्कार मित्रांनो, आज आहोत आपण कर्नाटकमध्ये, कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागामध्ये आम्ही आहोत. तर ऊन कडक कसं ऊन पडलेलं आहे. बावीस मार्च रोजीचं हे ऊन आहे, कडक ऊन पडलेलं आहे. त्यामुळे मी तोंडाला रुमाल बांधलेला आहे. अक्षरशः उन्हाच्या झळा लागतायत, घामाच्या धारा वाहत आहेत. अशा वेळी मी कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागाच्या रोडवरती या ठिकाणी उभा आहे. बघा, माझ्याजवळ समोर जो रोड दिसतोय हा जो आहे रोड इकडं जातो तो कर्नाटकचा आहे आणि इकडं जो आहे तो महाराष्ट्राचा रोड आहे. महाराष्ट्राचा रोड चुंचाळा दिसतो, एकदम अरुंद दिसतो. आणि इकडं बघा, कर्नाटकचा जो रोड आहे तो अतिशय रुंद आहे आणि अप टू डेट रोड आहे तो. यावरूनच महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकातल्या रस्त्याची परिस्थिती आपल्याला लक्षात येते. हा ही जी आता ही गाडी येते ही ही सीमा आहे, बरोबर ही बाँड्री आहे. या ठिकाणी ओढा आहे आणि हा पूल आहे छोटासा, हे नाही इकडं हा छोटासा पूल आहे. हे दगड दिसत आहेत ना तुम्हाला, त्याच्या खाली असे नळ आहेत मोठमोठे आणि इथून पाणी जातं. पावसाळ्यात या रस्त्यावरून सुद्धा पाणी जातं. म्हणजे ही बाँड्री बरोबर कर्नाटक महाराष्ट्राची. तिकडं अनंतपूरकडे रोड जातो आणि इकडं डफळापूरकडे हा रोड जातो. परंतु महाराष्ट्रातल्या जे रस्ते आहेत का डफळापूरकडे जो रोड जातो तो पाहिजे तसा विकसित नाही. हा बा कर्नाटकचा रोड कसा आहे, एकदम सुपर, म्हणजे पट्टे वगैरे असे मारलेले, पेंट केलेले, एकदम छान रोड. पण इकडं क डफळापूरकडे रोड जातो मात्र खतरनाक, म्हणजे कमरेचे हाडं मोडतील, मणके मोडतील अशा प्रकारचे रोड इकडं दिसत आहेत. वास्तविक पाहता कर्नाटक महाराष्ट्रापेक्षा रस्त्याबाबत चांगलंच आहे, खूप छान आहे असं म्हणायला हरकत नाही.
पूर्ण रस्ता बघा, असा रस्ता आहे. आपली स्कूटीवरची सफर आहे. कर्नाटक महाराष्ट्र हा जो भाग आहे तो थोडक्यात आपण इथं पाहत आहोत. जत जांबोटी या हायवेवर आपल्या समोर एक गाडी दिसते. हे बाजूला एक गाडी पडलेली आहे रस्त्याच्या बाजूला. असं वाटतं की या गाडीला आग लागलेली असावी, जळलेली आहे असं वाटतंय.
परंतु ही बरेच दिवस अशी गाडी पडून आहे. या गाडीला कुणीच घेऊन जात नाही. आपल्याकडे महाराष्ट्रात जर अशी जर गाडी रस्त्याच्या कडेला पडली असेल तर रात्रीत गायब होऊन जाते. भंगारवाले किंवा भंगारवाले मुलं ते गायब करून जा टाकतात त्याला. पण ही गाडी जवळजवळ आठवडाभर झाली इथंच पडलेली आहे. या गाडीला कुणीही घेऊन जात नाही, अशीच पडून ही गाडी आहे. हे दृश्य आहे कर्नाटकच्या रस्त्यावरील या मोटरसायकलचे. मला वाटतंय ही शाईन गाडी असावी किंवा पल्सर असावी असं वाटतंय. अशी मोडून पडलेली गाडी आहे, परंतु कुणीही ही गाडी घेऊन गेलेली नाही आजपर्यंत, अशीच पडू नये. हा महाराष्ट्राकडे जातो रोड आणि हा कर्नाटक. कर्नाटकच्या हायवेच्या बाजूला बघा इथं पाण्याची टाकी आहे, शासकीय पाण्याची टाकी. वाडी वस्तीवरती अशा पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत. ही पहा कर्नाटकची पाण्याची टाकी. महाराष्ट्रातल्या पाण्याच्या टाक्या वाड्या वस्तीवरच्या वेगळ्या आहेत आणि इथली ही कर्नाटकची पाण्याची टाकी अशा पद्धतीनं आपल्याला दिसून येते. यातून नळाची कनेक्शन वाड्या वस्तीवरती काढून दिलेले आहेत ग्रामपंचायतने तिथल्या, त्यामुळं घरोघरी पाणी पोचलेलं आहे कर्नाटकमध्ये.